टका.
काय ग मम्मी?
चल, आपल्याला लग्नाला जायचे, उरक लवकर.
लग्नाला जायचंय? आलोच लवकर. आज लग्नात असला बाहेर दिसतो ना, सगळ्या माणसांनी माझ्याकडेच बघितलं पाहिजे. मम्मी, चल, झालं माझं.
असा?
हा, बाहेर दिसतंय ना?
भारी दिसतोय, पण थांब एक मिनिट.
मम्मी, हे काय?
अरे, एवढी थंडी पडली, आजारी पडशील ना. धर, घा घाल लवकर. हा, झालं आता, चल.
ए मम्मी, मामा यायला लागलाय.
मामा यायला लागलाय?
हा, काय काय आणू खायला?
अरे, विचारतोय काय, पिझ्झा, बर्गर, लाडू, पेढा सगळं आण.
हा मामा, ऐकलं ना? जेवढं सांगितलंय मम्मीने तेवढं सगळं आण.
टाका, इकडे ये रे.
हा मम्मी, आलो. काय ग मम्मी?
बर, एवढं गाऊड गाऊड घेऊन घरात आवरती.
काय मम्मी, काय बी काम सांगती. हे काय पडलंय? पाकिट? ये, नशीबच बेकार आहे. बो बो. ना, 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 ना. मम्मी, पाहुणे किती विचित्र असतात ना ग. अरे, पाहुणे देवासारखे असतात, त्यांना असं बोलू नाही. अगं, मी तुझ्याकडचे नाही, पप्पाकडच्या पाहुण्यांचं बोलत होतो. तुझ्या पप्पाकडची पाहुणे वय नुसती विचित्रीच नाही, फुकटी, खादडी आणि लुबडी पण आहेत.
ए दादा.
काय ग?
मला सांग, मुलं सुंदर दिसतात का मुली?
त्यात काय तेव्हा विचारायचं, मुलं सुंदर दिसतात.
मुलं सुंदर दिसतात? कस काय बरं?
जबर तोंड धुवून ये. खरं बोललं तर राग कशाला यायला पाहिजे.
Takya.
काय ग मम्मी?
मोड द्या, कवर मोबाईल घेऊन बसतो, जा की अभ्यास कर.
अगं मम्मी, मला अभ्यासच करू वाटत नाही.
काय?
अगं मम्मी, खरंच तू असं काहीतरी कर ज्याच्याने मला लय अभ्यास करू वाटला पाहिजे.
असं आहे का? थांब एक मिनिट.